आई म्हणून आई, आई गुळाहून गोड. आई म्हणून आई, आई गुळाहून गोड. आणि सुक्का या दुःखाला आई दिसती डोळ्यापुढं. सुक्का या दुःखाला आई दिसती डोळ्यापुढं.
आई ग आई तू आई जणू मवळाचा मध, की आई ग आई आई तू जणू मवळाचा मध, आणि याचा अंतरी करा शोध, कारण ताकाचं होईना ग दूध. त्या ताकाचं पुन्हा दूध होणार नाही. या अगोदर तुम्ही वैष्णवी ताई हगवणे यांच्यावरती आईच्या मनातील भावना गीताद्वारे ज्या व्यक्त केल्या ते तर गीत तुम्ही ऐकलं, आणि तुमच्यासुद्धा मनातल्या ज्या भावना आहे कमेंटद्वारे तुम्ही सुद्धा त्या मनातल्या भावना आमच्यापर्यंत पोहोचल्याच. वैष्णवी ताई तर आता या जगात राहिल्या नाही. ही अत्यंत दुर्दैवी आणि दुःखाची घटना आपण सर्व महाराष्ट्राने बघितलीच. परंतु वैष्णवी ताईचं जे दुसरं रूप आहे ते म्हणजे वैष्णवी ताईचं बाळ, त्याचं वर्णन आईने आता या गीताच्या माध्यमातून केलं. अर्थातच वैष्णवी ताई यांच्या ज्या आई आहे किंवा त्यांचा जो एकंदरीत परिवार आहे, आपण सोशल मीडियावरती बघितलं, ते सर्व मिळून त्याचा सांभाळ करतीलच, त्याच्यात तीळ मात्र शंका नाही. मात्र आईची सर येईल का? कारण आपण म्हणतो ना की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, हे वाक्य आपण ऐकलंच असेल. तर आईची सर सरते शेवटी येणारच नाही. त्याच्यावरती आईने एक गीत बनवलेलं आहे. मी आईला विनंती करतो की ते गीत म्हणावं.
आजकाल पैशानाग सार मिळत जगामंदी काही, ह्या पैशानाग सार मिळत जगामंदी काही. ती गेली वैष्णवी ताईन बाळाला नाही राहिली आई. ती गेली वैष्णवी ताई ग बाळाला नाही राहिली आई. बाळा मायाचा रे सागर आटला आटलं गंगेचं पाणी. बाळा मायाचा रे सागर आटला आटलं गंगेचं पाणी. सांगा आई वाणी मया लावित का जगात ह्या कोणी. सांगा आई वाणी मया लावित का जगात ह्या कोणी. वासराला पाहून जशी हंबरती गाये, वासराला पाहून जशी हंबरती गाये. अग हृदय फोडून दूध पाजी तीन जगात एक माये. हृदय फोडून दूध पाजी तीन जगात एक माये. ह्या बाळाला दिसाना आई ग हरवून गेली. ह्या बाळाला दिसाना आई ग हरवून गेली. ह्या तान्ह्या बाळाची दया कशी बापाला नाही आली. ह्या तान्ह्या बाळाची दया कशी बापाला नाही आली. किती असू द्या मायाचं बाई गणगोत हे मोठं. किती असू द्या मायाचं बाई गणगोत हे मोठं. पण आईला पाहून बिन जेवल्याचं भरतय पोट. पण आईला पाहून बिन जेवल्याचं भरतय पोट.
किती असू द्या गणगोत मोठ घसर नाही माईची, किती असू द्या गणगोत मोठ घसर नाही माईची. आणि जेवून घेना माझ्या बाळा रे तळमळ आईची, जेवून घेना माझ्या बाळा ग तळमळ आईची. नशिबाचा ठेवा काय करीन काळ आला, नशिबाचा ठेवा काय करीन काळ आला. ती गेली वैष्णवी ताई गाई नाही तिच्या बाळाला, आता ती गेली वैष्णवी ताई गाई नाही तिच्या बाळाला.